तीन दिवस उलटूनही कारवाई शून्य. सिंदी रेल्वे प्रकरणात प्रशासनाची कसोटी. आपण पाहत आहात जीडी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव. सिंदी रेल्वे येथील पोलिसी दादागिरीच्या प्रकरणाला आज दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तब्बल तीन दिवस पूर्ण झाले आहे. मात्र या गंभीर घटनेनंतरही आरोपी ठाणेदारावर कोणतीही ठोस कारवाई झाल्याचे स्पष्ट चित्र अद्याप समोर आलेले नाही. त्यामुळे आता संपूर्ण परिसरासह जिल्ह्याची नजर थेट पोलीस प्रशासनावर खेळली आहे. प्रकरणाचा थोडक्यात आढावा. तक्रारदार हर्षल बाबरे, वय तेवीस. आरोपी सिंदी रेल्वे पोलीस ठाणेदार नरेंद्र निस्वादे. सात जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नेहरू शाळेजवळील स्टेडियम परिसरात कोणताही गुन्हा नसताना एका तरुणावर सार्वजनिक ठिकाणी मारहाण करून त्याला पोलीस ठाण्यात नेल्याचा गंभीर आरोप आहे. आठ जानेवारी रोजी या प्रकरणी अधिकृत निवेदन देण्यात आले. आज दहा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी नेमकी परिस्थिती काय? घटनेनंतर तीन दिवस उलटून गेले. निवेदन दिल्यानंतरही निलंबन किंवा एफ I R बाबत स्पष्ट आदेश नाही. चौकशी सुरू असल्याचे तोंडी संकेत, पण लेखी कारवाई नाही. पीडित व साक्षीदारांमध्ये अजूनही भीतीचे वातावरण. कारवाई होणार असे आश्वासन मिळाले होते, मात्र प्रत्यक्षात निर्णय कधी जाहीर होणार हा प्रश्न अनुत्तरित आहे. पोलीस अधीक्षकांच्या भूमिकेकडे लक्ष. वर्धा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सौरभ अग्रवाल यांनी आठ जानेवारी रोजी तक्रार स्वीकारताना कठोर कारवाई होईल असे स्पष्ट आश्वासन दिले होते. मात्र आज तीन दिवसांनंतरही ठाणेदार निलंबनाबाबत मौन, एफ I R नोंदणीबाबत अस्पष्टता, चौकशीची अंतिम दिशा जाहीर नाही. यामुळे प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. जनतेचे थेट प्रश्न: कायदा सर्वांसाठी समान आहे का? सामान्य तरुणासाठी वेगळी आणि वर्दीसाठी वेगळी प्रक्रिया आहे का? दोषी अधिकारी वाचवले जात आहेत का? की लवकरच कठोर कारवाईचा निर्णय जाहीर होणार? कायदा विरुद्ध वर्दीचा अहंकार. या प्रकरणात संविधानातील अनुच्छेद एकवीस तसेच सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्त्वांचा भंग झाल्याचे आरोप आहे.
त्यामुळे हे प्रकरण केवळ एक घटना न राहता पोलीस जबाबदारी आणि उत्तरदायित्वाची कसोटी ठरत आहे. पुढे काय? कारवाई न झाल्यास पुन्हा वरिष्ठ पातळीवर धाव, मानवाधिकार आयोगाकडे पाठपुरावा, न्याय मिळेपर्यंत आवाज सुरूच राहणार असा निर्धार आज संपूर्ण जिल्हा पाहतो आहे. निर्णय होणार की प्रकरण दडपले जाणार? आपण पाहत आहात जीडी न्यूज, बातमी म्हणजे थेट वास्तव.